बरं वाटलं ना पहिल्यापेक्षा? आहे ना? असा गुडघ्यात वाकवायचा, असा वर उचलायचा, हा, आणि लावून धरायचा. आता एक येऊ लावून धर, तिडच तिडच धर, लावून धर, लावून उचलून धर, उचलून उचलून धर.
लावून धर पाय.
उचलून धर, उचलून धर. हा, अशी कळ लागते का कमरेत? लागते ना? हा, असे हळूहळू खाली आणायचा. हा, परत उचलायचा, परत वर उचलायचा असा आणि एकदम लावून धरायचा, हळूहळू खाली आणायचा. हा, असं केलं भरपूर काळ मोकळी होऊन जाईल ती. हा, ठीक आहे. आता हा बी पाय तसाच करायचा आहे बघ. असं गोळा कर गुडघ्यात आणि वर उचल, उचल वर, उचल वर, उचल वर, पूर्ण टाईट कर. हा, ठीक आहे. लावून धरायचा असा. हा, 10 माणूस तर लावून धरायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असं करायचं. हा, असे 5 10 10 वेळेस करायचं. परत पाय दोन्ही जवळ गोळा घे, कर गोळा आणि पायवर उचला, असं उचला, दोन्ही पायवर उचला आणि एकदम स्लो खाली आणायचे, एकदम लाव, हळूहळू हळूहळू खाली आणायची. कळ लागते का कमरेत? लागते ना? लागते. हा, मग असंच खाली खाली आणायचं. हा, असा व्यायाम असतो तो. सरळ आणायचा खाली. हा, असं सरळ खाली आणायचे पाय, हळूहळू आणि खाली. हा, ठेवा आता खाली, हळूहळू ठेवायचं. हा, असं करायचं. हा, ठीक आहे. आता दोन्ही पाय जवळ गोळा, छातीवर उचल, अशी छाती उचल वर. हा, असं केलं कळ लागते का कुठं? कमरात लागते. लावून धरायची. हा, अशी लावून धरायची. आता गुडघ्यावर ये, असं गुडघ्यावर, असं वर होय. आपण देवाला नमस्कार करतो असं गोळा गोळा करायचं, गोळा गोळा. उचल, उचल वर, उचल वर, उचल वर. हा, आता असं वर बघायचं, वर असं वर बघायचं, पाठीला वाक द्यायचा. येता येतंय का? हा, ठीक आहे. आता एकदा परत खाली बघायचं असं. हा, असं करायचं, वर खाली बघायचं, परत वर बघायचं. येईल ना, जमन ना? आता पायानं बस, असं बस, पायानं, या पायानं बस, या पायानं. नाही नाही, असं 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 बस, असं बस. हा, हळू डोकं टेको आता खाली, टेको डोकं खाली, टेको डोकं हळूच. हा, असं दुखतंय ना कमरेत? हा, असं लावून धरायचं. जमन असं करता येईल ना? हा हा हा, ठीक आहे, ठीक आहे. हळूहळू फ्री होऊन जाईल ते. हा, दररोज सकाळी व्यायाम करायचा. हा, ठीक आहे, काय हरकत नाही. आता मांडी घाल, मांडी घाल. बस बस. हा हा, आता या गुडघ्याला दाढी लावा, ही या गुडघ्याला दाढी लावा, ही दाढी इथं लावा. हा, बर, लाव तिकडं. कळ लागती ना अशी? हा, अशी लावून धरायची 10 म्हणून तर. हा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असं झालं. उठ आता परत. हा, आता परत या गुडघ्याला लावा अशी. हा, लावा अशी, हळू धर.
असं होतं ना ढिल्लं? हा हा, असं 10 माणूस तर लावून धरायचं. हा, मनातली मनात आकडे मोजायचे. बरं ठीक आहे, झालं आता. आता काय कर, असं असं इकडं बघायचं, असं असं बघायचं, परत आता तिकडं बघायचं, असं असं करायचं. हा झाला व्यायाम. वावरात किती काम केलं तर तो व्यायाम नसतो. हे सकाळी सकाळी अंग मोकळं करायचं. हा, मानेचं पण हे बघ, खाली बघायचं, वर बघायचं, असं उजवीकडं बघायचं, डावीकडं बघायचं. हा, हा कान असा टेकून असा हलवायचा गोल गोल, वा असं मोकळं करायचं. हा होईल ना? जमतंय ना? आता काय वाटलं तुम्हाला? बरं वाटलं ना पहिल्यापेक्षा? ठीक आहे.